मित्रांनो, एक वाजली आणि मी काकारने फिनिश केली हो का, दिसतंय का तुम्हाला? यातलं काँग्रेस होता गुडघीत का का शेप केलाय, दिसतंय का तुम्हाला? शेप करून टाका. तुम्हाला म्हणलं का नाही वापसलं की आपण काम करणार. चालू आहे आता, काही तास घ्यायचं आणि घरी जायचं. आता झालं फायनल काम झालं थोडक्यात म्हणायचं आज. आणि काकऱ्या उचललाय हो का, सोडू खाली हो. असा विषय आहे आज. आणि आज आभाळ बी भरपूर निघालंय, पाऊस यायची शक्यता आहे, कारण की गरम बी होतंय, काय सांगता येत नाही, पावसाची गॅरंटी नाही. हो का असं झालंय बघा. आणि आपल्या तुरीत आणि घेतलं अवजार हाणून, लय म्हणलं काँग्रेस परत ताप करीन. सगळा नाही काकरीने मरत, पण निम अर्धा मेला तरी काय अडचण नाही. आता फुलं लागायला लागल्यात तुरीला. तुम्हाला फुलं बघायची का? ओ my God, हो का दिसले का? हो का फुलं लागले, तो का एक फुलं आहे बा, मधुपत बघा लागलेत आता कळ्या निघायला. अहो सगळ्या कळ्याच आहेत, ते एक लागलंय फुल. अशा प्रकारे आहे मित्रांनो, ट्रॅक्टर चालू आहे. मी करतो व्हिडिओ बंद, भेटू सायंकाळी, नाही तर परत अजून काय भेटलं थोडं काढायचो का व्हिडिओ तर मग काढीन निम्यात, काय अडचण नाही. चला भेटू परत. मित्रांनो, महादेवाची पिंड तयार झाली हो का ढगात, हो का दिसली का? कसं दिसते बघा, मस्तपैकी झाली तयार. हो एक आश्चर्य, आज दिवस कसं मावळा आहे बघा तयार, मग कसं दिसतंय, भारी दिसतंय का नाही? तुम्हाला एक सीन दावा म्हणलं सायंकाळचा, असं विषय शेत मस्तपैकी. चला मित्रांनो, सहा वाजून तेरा मिनटं झालेत आणि मगाशी व्हिडिओ काढला, दुपारा थोडा काढला, मागाशी थोडा काढला. म्हणलं आता व्हिडिओ चालू करा. आबा काय यायची गॅरंटी दिसत नाही आज अजून बी. होय म्हणा, कसं काय येणार काय माहिती. स्वयंपाक फेपाक झालाय पुणे तिथीचा दादाच्या. आणि गंगा इकडे ते चिलट मच्छर चिलट भलतं मरणाची चिलट झाल्या ते ती शेणावची गांजार सगळी चिलटच आहेत. काय सांगायचे तुम्हाला, तुमकडे बी चिलट आहेत हो. आणि असा गोटा झाला आहे क्लिअर कट, आणि क्लिअर कटमध्ये दिवस मावळा आहे आज. हाय थोडं आबाळ हाय थोडं, पण लई नाही एवढ्या प्रमाणात नाही, थोड्याफार प्रमाणात आहे. कुणाच तरी गाडी वाजती, कोणतरी आलंय, कोण आहे काय माहीत नाही. हो आणि आमचा अण्णा ती वाट्या फांद्या तो तिकडं पलीकडे बघून ठेवल्यात बनवून भाजी भात आणि लापशी केली मस्तपैकी जेवायला. खाऊ पिऊ ऐश करू असा विषय आहे. आणि मला इथं फुटकं आलती, फोडली, त्यातनं रगातच निघाला बळा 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 बळा. काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, अशी दशा झाली माझी. आणि दिवसभर इकडं तिकडं तर आज आबाला रोप दिलं आणि ती रोप लागलं खोडून निघायला. परत मोटरीचा पाईप तिकडं वाड्याकडं वळवलेला, परत इकडं वळविला. लई कुटाणा माझ्या मागं आज मित्रांनो, काय सांगायचे तुम्हाला. कुटाण्यात कुटाणा किती होतं. परत तिकडं घेतलं ते त्याचा बारका पुढचा पाईप असतो का त्याला बसविलेला, ते बेंडात बसवच तीच फुटला, परत ती काढला दुसरा टाकला. लई आज सारखं संकट कशी चालली नाहीत, पण मात केली मी हळूहळू हळूहळू. आमची गुरं आलेली दिसतात ते बहुतेक, कारण की वासराचं चांगलं वाजलं आता आलीच हो का. शैतान बोले तो हजीर हो गया. चला मित्रांनो, मी लगेच भेटू, लगेच वापस येतो. बांधतो आता ह्यांना. चला मित्रांनो, गुरं बांधून झालेत मस्तपैकी. आणि गुरं इकडं काय इकडं काय बांधून टाकले सगळी, ज्यानी लोक फेनी लोक सगळी बांधून टाकल्या. बाथरूमचा दरवाजा उघडायला होता, वारा सुटले आधीच हा जाईल. कसलं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, काय मला नाही आठवण. सिमेंटाचा दरवाजा आहे, फुटाचा फाट दिसणं व्हायचा राड. अनुभव कुठं चाललाय काय माहिती. काकरे ट्रॅक्टर केलाय चालू मग तो केलाय चालतो. गँग बसले तिथं लिंबाखाली, भरपूर उकाडते. मला जायची माणसं सांगाय वस्तीची जेवायला संध्याकाळी जेवायला वाढ मला रतर तर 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 तर. आणि हाय असं मित्रांनो नियोजन सायंकाळचं असं झालंय हो का. चंदू मामा दिसतोय का तो का अँगलचेच नीट बघा. चांदू मामा, चांदू मामा दिसतोय, चांदू मामा, चांदू मामा दिख रहा है आज के भाग में. मित्रांनो, मला चक्को आज महादेवाची पिंड दिसली ढगात, ती पण मी व्हिडिओ काढलाय, तुम्हाला टाकणार मी. आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग. हो दाजा आमचं वर्ग दाजी चालल्यात वर गुरं आणायला बहुतेक. आणि वाघदरी कंपनी आहो. आणि मला पंप आणावं लागेल जाऊन, बघू थोड्या वेळ जातो. मला ते माणसं सांगायला जावं लागन, मग तिकडे गेलं तर जमन, बाकीचं नाही काय. हाय असं दिवसभरात दिनचर्या. महेश म्हणत होता मग व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, म्हणलं नको रे महेश, काय पण टाकायला नको रे बेळा म्हणणं. ते म्हणत होता काढ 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 काढ, त्याला त्याला भारी वाटायचं काढा काढ म्हणत होता.
आणि आचारी लोक भारी असतात मित्रांनो स्वभावाला. धंदा करायचा म्हणलं चांगलं राहावं लागतंय. धंदा धंदा धंद्यात मंदी नसली आणायची तर जिभेवर साखर ठेवावं लागते, कळलं तुम्हाला? आणि आमचं गँग का असं झालाय परिसर. आणि इकडे तीनच आत दूध देणारे काय आत असतात, बाकीचे काय आत नसतात. आव हे सांगतोय मी तुम्हाला, सांगतोय स्पष्ट भाषेत, स्पष्ट भाषेत, स्पष्ट. आमची मम्मी अण्णा आणि आका गप्पा हाणते ते बाहेर. आमचा भात गेले चहा पाणी करायला वाटतो. चहा पाणी आम्हाला दिन मम्मी वाटतं होते का आता. आणि चहा पाणी झाला की ओके झाला मग, ओके टोके. आणि पाऊस नाही ते भारी वाटतंय, नाही तर लई चिकचिक झालती मित्रांनो. तुम्हाला तर बघितलंच तुम्ही व्हिडिओमध्ये काय अवस्था होती, बेकार अवस्था होती होती पण झाली ना त्याची माती. आव सगळा विषय असा आहे खटाखटमध्ये. आणि मी इथंच म्हणलं उभं राहावं, बरे वाटते जरा टिकून मागं अँगलला. आणि असं अँगल तिथं मागं लसूण सगळं नियोजन लागतंय. मग शेतकऱ्याला जगायला जगण्यावश्यक गोष्टी लागत्यात. आणि आबा आमचं काहीतरी इथं गप्पा हाणायला आल्यात, अपर टपर गप्पा हाणतात ते काहीतरी. आणि मला आता शिजणी घरी घ्यायच्या टपाटप टपाटपमध्ये धपाधप. आव डिशक्याव करीत जाणार, डिशक्याव करीत माघारी येणार. आणि अशा प्रकारे मित्रांनो लाल झाले हो का, ढग लाल झाले तो त्याच्यावर दिसला तुम्हाला त्या झाडाच्या ढगारा झाल्यात लाल. आणू कुठे गेला पुन्हा गेला ट्रॅक्टर घेऊन कुठतरी. तो का तिथं वहिनी दाजी सर ती दोन चार जण उभं आहेत. तू गप्पा अजून काय त्यांच्या बंद झाले नाही, अजून चालू आहेत कंटिन्यू कंटिन्यू गप्पा चालू आहेत कंटिन्यू. लिया गुरांना मासे चावते ते मित्रांनो. मला सुद्धा दोन तीन मासे चावलेत मागायत धरणं. माशाचा बेकार विषय, माशा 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 करतात आपला हशा, नाही तर बसत्यान घरी. डवळं कसं आहेत माऊली, मोठे आहेत का नाही? कशी बी ॲक्टिंग करून बघायची. आपण कॅमेऱ्यात कसं दिसतोय बाबो, आपण चांगलं दिसतोय का बाबा?
तो का ती अवजाराला बांधलेलं वासरू माझ्याकडे बघते. ती म्हणलं असं नाही काय येडं चाळ करते असले खौट झार. त्याला काय माहिती मी खोट जार नाही, खोट झार नाही, खोट झार. आव. हम्म. कोण चाललंय? वहिनी चालल्या तर शरणाला खाया घेऊन खाली. आणि मग म्हणते किती राहिले? झालंय झालं, थोडं राहिले. आम्ही वाटते माणसं सांगायला जावं आणि पटकून माणसं चुली पेटवायच्या आधी एकदा फिरून यावं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का? हा ना, तीच तुम्हाला अशी म्हणलं तसं परत माणसं घरी गेल्यावर राडा होऊ शकतो. हम्म. आणि मित्रांनो, अशा प्रकारे कोंबड्या हो का सगळ्या बाहेर चांगलं काय बसल्यात, काय खात्यात आहे, काय यांचं अजून पोट भरलं नाही. काय बाय, कोंबड्यांचं पोटच भरत नाहीत लवकर. किती खाल्लं तरी पोट एखाद्या माणसाचं माणूस नाही म्हणत पोट भरत नाही किती खाल्लं तरी. तसं काय कोंबड्यांचं किती खाऊन द्या, नो नो चॅलेंज म्हणतात मागाचं. तो तिकडं खाली तळातले कोकण्या रट्यात तो का साईडला तो का तो तो दिसला का तो हाय तिकडल्या साईडला कोकणे आहेत. पावसाची शक्यता आहे थोडी थोडी वाटतंय वाटतंय पण येईन का नाही काय सांगता येत नाही. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर किती मिनिटाचा व्हिडिओ होईल मला काय माहीत नाही. म्हणजे बारका बारका व्हिडिओ घेतल्यात, किती मिनिटाचा होईल तितक्या मिनिटाचा होईल. तर मी ह्या गोष्टी व्हिडिओ करतो एंड. भेटू सकाळच्या भागात सकाळचा विषय घेऊन. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळ. चला.